नमस्कार श्रोते हो, श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालय प्रस्तुत दृष्टी प्रसन्नम सकलम प्रसन्नम या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयाचे डॉक्टर परमात्मा ठाकरे आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर परमात्मा ठाकरे गेल्या 13 वर्षांपासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत आहेत, पण त्याचबरोबर आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीमध्ये सुद्धा त्यांचं काम चालू आहे. आता ही Ayurvedic plant stem cell therapy म्हणजे नेमकं काय आहे, डोळ्यांच्या कुठल्या कुठल्या विकारांवर ती कशी उपयोगी पडते, या सगळ्याबद्दलच या कार्यक्रमातनं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पण सर, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना असं विचारायचं आहे की आपल्या कार्यक्रमाचं जे नाव आहे दृष्टीप्रसन्नम सकलम प्रसन्नम, हा मला वाटतं आयुर्वेदातला एक श्लोक आहे. तर हे नाव तुम्ही का सिलेक्ट केलं, त्याचा अर्थ काय आहे, इथपासून आपण सुरू करूयात.
निश्चितच दृष्टी प्रसन्नम हे या शब्दामध्ये त्याचा अर्थ आहे. दृष्टी म्हणजे जसं आपलं डोळ्याचं तेज, आणि हे तेज जर छान असेल, दृष्टी जर छान असेल तर सगळी सृष्टी ही प्रसन्नच दिसेल, या भावार्थातनं याचा अर्थ निघतो.
बर, आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं दृष्टी किंवा डोळे याची व्याख्या काय आहे, याची रचना काय आहे, कसं कार्य चालतं डोळ्याचं?
आता कसं आहे, याच्यात एक महत्त्वाचा जर भाग बघाल तर तीन रचना याच्यामध्ये आहेत. डोळा हा तीन विभागामध्ये विभक्त केला जातो. प्रथम जो बाह्य भाग जो आहे तो त्याला काळं बुबुळ असतं, त्याला कॉर्निया म्हणतो. आणि हा काळा बुबुळ जो आहे त्याच्या पाठीमागे एक मध्ये लेन्स असते, लेन्सच्या मध्ये एक विट्रस जेली असते. त्याच्यानंतरचा जो लास्ट पार्ट आहे तो पडदा, त्याला रेटिना म्हणूया. आणि त्याच्या पाठीमागचा जो एक त्यालाच पडद्याला अटॅच असलेली एक रक्तवाहिनी असते, त्याला ऑप्टिक नर्व्स म्हणतात आणि ती ब्रेनला अटॅच असते. तर या तिन्ही ठिकाणचे जे आजार असतात हे निश्चितच रुग्णाला जर याचे आजार निर्माण झाले तर कायमस्वरूपाचं अंधत्व निर्माण करणारे हे आजार आहेत. म्हणून जर असे आजार होत असतील काही कारणामुळे तर निश्चितच याचं आयुर्वेदामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपचार हे पंचकर्माद्वारे आणि औषधाद्वारे निश्चितच करता येईल.
नक्कीच, याबद्दल आपण अजूनही बोलणार आहोत, पण त्याआधी श्रोते हो, मधुमेह, बीपीमुळे होणारे डोळ्यांचे आजार, पडद्यावरील सूज, रक्तस्राव, रक्तवाहिन्या सुकणे, कॉर्नियाचे आजार, रातांधळेपणा, तिरळेपणा, वाढणारा चष्म्याचा नंबर यावरील संशोधित आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीसाठी संपर्क करा डॉक्टर परमात्मा ठाकरे यांच्या श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयाला. संपर्क 9822574152, 9822574152, 9822574152. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयात निवासी Panchkarma सुविधा देखील उपलब्ध. डॉक्टर ठाकरे सर, आजच्या भागामध्ये आपण फक्त एवढंच बघूयात की कुठल्या कुठल्या गोष्टींचं कार्य काय काय असतं. आज आपण बुबुळाच्या कार्यापासून सुरुवात करूयात.
निश्चितच. तर पहिला जो भाग जो आहे तो बुबुळ, जे आपल्याला काळं बुबुळ म्हणूया साध्या भाषेमध्ये की कॉर्निया म्हणूया. कॉर्नियाचा शेप जर बघत असाल तर अम्ब्रेला टाईप असतो आणि त्याचं पहिलं कार्य काय आहे, जी आपल्याला इमेज बघायची किंवा एखादा ऑब्जेक्ट बघायचा तो त्या पहिल्या टप्प्यामधनं तो रेटिनापर्यंत जातो आणि नंतर रेटिनावर एक इमेज पडते आणि ती ऑप्टिक नर्व्सपर्यंत घेऊन जाते.
असे काही कॉर्नियाचे आजार आहेत, मोस्टली या आजाराचे जे वर्णन आहे तर ते काही छोट्या मोठ्या शारीरिक तक्रारीमधनंच उत्पन्न होतात. उदाहरणार्थ जर ॲसिडिटी वाढत असेल, आता याच्यात एक श्लोक आहे चक्षुष तेजमयम विशेषणः श्लेष्मतोभयम, म्हणजे याचा अर्थ काय आहे, डोळे हे तेजाचे आहेत, म्हणजे तेज म्हणजे पित्त म्हणता येईल आणि पित्ताचं बॅलन्स जर नॉर्मल राहत असेल तर निश्चितच डोळ्याची जी संकल्पना आहे किंवा दृष्टी आहे खूप चांगली राहते. तर पित्ताचा विगुणत्व जेव्हा वाढतं तेव्हा निश्चित कॉर्नियासारखे आजार निर्माण होतात. कॉर्नियाचे जे आजार आहेत ते कॉर्नियाची शेप चेंज होणं, कॉर्नियाला जखमा निर्माण होणं, नंतर मग कॉर्निया हा श्रिंक व्हायला लागतो आणि त्याच्यानंतर कायमस्वरूपाचं अंधत्व निश्चितच निर्माण होऊ शकतं.
अच्छा, या आजारांची सखोल माहिती आपण श्रोत्यांना देणार आहोत, पण पुढच्या भागात आज वेळ झाली येथेच थांबायची. श्रोते हो, मधुमेह, बीपीमुळे होणारे डोळ्यांचे आजार, पडद्यावरील सूज, रक्तस्राव, रक्तवाहिन्या सुकणे, कॉर्नियाचे आजार, रातांधळेपणा, तिरळेपणा, वाढणारा चष्म्याचा नंबर यावरील संशोधित आयुर्वेदिक प्लांट स्टेम सेल थेरपीसाठी संपर्क करा डॉक्टर परमात्मा ठाकरे यांच्या श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयाला. संपर्क 9822574152, 9822574152, 9822574152. श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालयात निवासी Panchkarma सुविधा देखील उपलब्ध. पुन्हा भेटूयात श्री विश्वमाय आयुर्वेदिक चिकित्सालय प्रस्तुत दृष्टी प्रसन्नम सकलम प्रसन्नम या कार्यक्रमात डॉक्टर परमात्मा ठाकरे यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.